नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अभिनंदनीय निवड. नांदणीच्या बरिराह इम्रान सनदी हिचा नॅशनल लेव्हल ॲबॅकस स्पर्धेत देशात प्रथम क्रमांक. नांदणी गावच्या शिरपेचात मानाचा तुरा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. नांदणी येथील नांदणी हायस्कूल नांदणी व अकिवाटे अबॅकस क्लासेसची विद्यार्थिनी बरिराह इम्रान सनदी हिने राष्ट्रीय पातळीवर अबॅकस स्पर्धेमध्ये देशात प्रथम क्रमांक मिळवून अभिमानास्पद काम आणि ऐतिहासिक यश मिळवले आहे. सुप्रसिद्ध मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते स्वप्नील जोशी यांच्या हस्ते कुमारी बरिराह इम्रान सनदी यास सुवर्णपदक, शील्ड व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. शिवाजी स्टेडियम, बालेवाडी क्रीडा संकुल येथे झालेल्या सक्सेस अबॅकस बक्षीस वितरण समारंभाचा शानदार सोहळा पार पडला आहे. बरिराह इम्रान सनदी ही नांदणी हायस्कूल येथे इयत्ता सहावीमध्ये शिकत असून तिने आजपर्यंत अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन उज्ज्वल यश संपादित केले आहे आणि गौरव प्राप्त केला आहे. या देश पातळीवरील मिळवलेल्या यशामुळे नांदणी व परिसरामध्ये तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तिला अकिवाटे क्लासेसची नैना अकिवाटे मॅडम व नांदणी हायस्कूलचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच वडील इम्रान सनदी, आई, आजी, आजोबा यांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाले आहे.
हॅलो, कसं वाटतं तुला? तू विनर झाली आहेस.
खूप आनंद होतो.
काय सांगशील तुझ्या टीचरांसाठी?
मॅडमांनी मला प्रोत्साहन दिलं, चांगला सराव घेतला, त्याबद्दल मॅडमांचे मी खूप आभार मानणार आहे आणि मॅडम हा माझे सगळ्यात गुरु.
ओके.